गुड आफ्टरनून हाव एडवोकेट शैलेश गांव सोशल वर्कर मात लक्ष मारात एक जण चोवेचाळीस मिनटं झालेली अस आणि हा वर्णा आर्णाना मातं वगत पहिली हा लँड झाला गोयात आणि आयज हा तुमक एक बऱ्यातली बरी गजल दाखयता हाव या ब्रिजार आसा वेर्णा फ्लायओवरचे पुढे लक्ष आशे आता ऐकचे भशेन आम्ही थोडे दिस पहिली म्हणजे एक दोन दोन वर्सां फाटी पहिली दोन अडेच वर्सां फाटी पहिली जेव्हा एअरपोर्टा येताले ये वयल्यान येताले त्यांना कुठ्ठाळे हा स्वतःच एक्सपिरियन्स असा हो कुट्टाळे मला देड डेड वर ट्रॅफिकेन रावचे पड डेड वर आणि आणि जो सुळित ट्रॅफिक चालू असा तुम्ही पोक शकता पुढे सुळित जो ट्रॅफिक चालू असा हो आमच्या बेर्णा फ्लायवरचे हो सो जुवारीचे जो, जुवारी जो ब्रिज झाला त्याचे आम्ही एक जाऊन चोवेचाळीस मिनटां ब्रिजार चढलेले आणि आता आम्ही फुडे वुडे वय कसे आता तुम जे उलय त्यांना एक साईड खाखता दुसरी साईड दाखना जर हे डॅव्हलपमेंट जर जाऊन नाश्त तर माझ्यासारखे के कितकेशे लोक असा जे फ्लाय करता आपल्या कामा खात्या भायर असता परत परत मला तर दिसातल्या दोन दोनदा सुद्धा फ्लाय करचे पडतात त्यांच्या खातीर कितको बरो जे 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 काम आणि जे लोक जे सध्या काम करतात जे ट्रॅव्हल करतात मडगाव टू पणजी किंवा साऊथ गोवा टू नॉर्थ गोवा त्यांच्या जो रोड असा कितको बरो असा हे आयज तुमकां हांव दाखयतां तुम्ही मुद्दाम काउंट करत किंवा ते दीस याद करण्या अथसर ब्रिजाकडे दॅड डेड वर ब्लॉक पडटाले तुम्ही तो दीस पोक शकता दीस उगडास करू शकता तुमकां कळटले डेड डेड वर रावचे आमक इतको वगत रावन सगळं टाईम वेस्ट जातो घर पवनास ले। वय वे पेट्रोल वेस्ट सगळे वेस्ट ऍक्सिडेंट जावपाचो चासिस खूप अस आणि खरी व्हाट तरी चालू अस आणि ह्या मजगतीत गोवा सरकारान ह्या ब्रिजाचे काम सुरू केले सुरू करून डिझाईन केलो आता पुढे मुद्दाम पळयात त्यांच्यांनी असो डिझाईन केलो की दिस इज अ यनिक डिझाईन वयता वे अंडरपास रेल्वे ब्रिज असा कोंकण रेल्वेचा जो तो तो ब्रिज अंडर अंडरप्रास असा तुम्ही पोक शकतले हा दाखवू दाखवलं दिस इज वन ऑफ द फेंटास्टिक थिंग आय शुड से गव्हर्नमेंट हॅड डन इन गोवा बिकॉज पण इतको युनिक हो ब्रिज तो एक ब्रिज असाटेन पण एक ब्रिज आणि तो कोंकण ब्रिज तो तो कोंकण रेल्वेचा ब्रिज म्हणजे एकामेका एकमेकांतूरच्या एक असो असिझाईन रेडी केला पुढे पण बेस्ट थिंग हाय आता म्हटलेले आम्ही देड वर लागताले देड वर हा मुद्दम उलयतलो देड वर लागताले आणि अक्षरशा खूप त्रास जाताले आमकां खूप त्रास जाताले सो हे एक ब्रिज करून बरे काम सरकारान केलेले असा जे पासून जे लोक दाखयता पळय की हंगा पाड पडला पाड पडला हे बरे केला एकटोय दाखयना के सो so, सोला दिसले जसे व्हाईट दाखयता न्ही तसे बरे दाखव बिकॉज वन साईड एका हातीन ताळी वाजना ताळी जर वाजयतलो जर तुला दोन्ही हात लागतात सो so, म्हाका संवय ना डमी हात घेऊन ताळयो वाजव वॉट एवर आय वील डू दॅट वील बी अ एक्च्युअल दॅट वील बी अ रियल सो ह्या रियला भितर म्हणजे देड वर लागताले मला थंय आयज हांव अवघ्या चार मिनटांनी आयलो चार मिनटांनी टायम पय वन फोर्टी फोराचेर आमी आशिल्ले सो नाव दीस इज वन फोर्टी एट म्हणजे चार वरां भितर हांव वेर्णच्या आक्षी पवला तुमी विचार करात हेजोच अर्थ हांव धा मिनटान वेर्णाच्यान पणजे पावता हेजोच अर्थ धा मिनटां तेन्ना दो लगता नहीं। आगे आगे दा लगता। दा दा दोन वरां लागताली आणि आज दहा मिनटं लागतात सो हेच्या खातीर खऱ्यांनीच एक बरी व्यवस्था आमच्या खातीर मिळली असा सो माझी मागणी लोकांकडे जसे आम्ही वाईट कामं दाखयता तसे आम्ही बरी कामं दाखवला ज्या हातून कि तरी बरं घडतले आणि किंवा तरी बरं जातले सो माझा एक उद्देश आशिल्लो ही माझी दोन उतरं ऐकल्याबद्दल देव बरे करू